नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीतील आदित्य हॉस्पिटलवर वंचित बहुजन आघाडीने जोरदार हल्लाबोल केलाय. कामगार योजनेच्या लाभार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात असल्याचा आरोप करत हॉस्पिटलची मोठी तोडफोड करण्यात आली आहे. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत हॉस्पिटलच्या काचा आणि साहित्याची तोडफोड केली आहे. या धक्कादायक घटनेनंतर विश्रामबाग पोलिसांनी पंधरा ते वीस आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
सांगलीतील आदित्य हॉस्पिटलमध्ये कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयातील व्यवस्थापनाला जाब विचारत हॉस्पिटलच्या काचा आणि साहित्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. अचानक पंधरा ते वीस कार्यकर्त्यांनी दगड आणि काठ्या घेऊन रुग्णालयावर हल्लाबोल केल्यामुळे रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले. विश्रामबाग पोलिसांनी याबाबत तात्काळ कारवाई करत पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे.
जवळजवळ महिना, दोन महिने, चार महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना, जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे, त्या योजनेचे जे लोक आहेत ते लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते. पहिली गोष्ट, त्यांना ऍडमिट, तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला ऍडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि दहा ते पंधरा दिवसानंतर जवळजवळ दहा ते वीस हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला दहा दहा हजार, एक लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढं लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जे पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत, पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीबची लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली, तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ही लोक आहेत ती पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना, मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात. sangli Miraj तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडनं पैसे घेतले जातात, त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. या तक्रारींचा पुरावा आमच्यापाशी आहे. हा जो पेशंट आहे, या पेशंट सात दिवस ऍडमिट केला, प्रत्येक दिवसाचं दहा दहा दिवसाचं त्याचं बिल आलेलं जे आमच्या काय मोबाईलवर आहे. ही बिल असताना सुद्धा ही पावती आहे त्याची, या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं ही जी कुटकारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, ही प्रशासनाच्या माध्यमातून कुटकारस्थान चालू आहे, याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे.
विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.